जय शिवराय शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यामध्ये 40 तालुक्यामधील जे काही महसूल मंडळ आहेत ते पात्र करण्यात आले आहेत. म्हणजे त्या तालुक्यामध्ये, त्या महसूल मंडळामध्ये जे काही दुष्काळ असेल किंवा दुष्काळजन्य परिस्थिती असेल ही त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे, तर त्यामध्ये हा दुष्काळ जाहीर केलेला आहे. याच्यामध्ये नंतर लगेच 1021 जे काही महसूल मंडळ आहेत ते सुद्धा याच्यामध्ये पात्र करण्यात आली होती. आणि याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे अजून 255 महसूल मंडळ सुद्धा याच्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. आता नेमकी त्याची एक महत्वाचा GR शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात येणार आहे व जसा तो GR आला त्याच्यानंतर कोणकोणते महसूल मंडळ त्याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत हे सुद्धा आपण बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यानंतर एक सर्वात महत्वाचं म्हणजे जे काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं गेलं तर शाळा असेल किंवा त्याच्यानंतर जी फीस असेल, म्हणजे साध्या शाळा असतील किंवा महाविद्यालय असतील, याच्यामध्ये जवळपास काही मुलांच्या जे काही परीक्षा असतील त्या जवळपास आलेल्या आहेत. आता 10वी व 12वीचा विचार करायला गेला तर फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये त्यांची परीक्षा होत असते, तर ती फीस सध्या पाहिजे ज्या तालुक जी महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत अशा सर्व महसूल मंडळामधील पात्र विद्यार्थ्यांना या फीसमध्ये सवलत देण्यात येणार आहे. म्हणजे यांची फी पूर्णपणे माफ करण्यात येणार आहे. आता नेमकी याच्यामध्ये कोणकोणते महसूल मंडळ पात्र आहेत ह्याची सुद्धा माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही विद्यार्थी असतील त्यांच्या विद्यार्थ्यांना आधार कार्ड, त्याच्यानंतर शेती असल्याचा दाखला व जे काही कॉलेजचे किंवा शाळेचं आयडेंटिटी कार्ड असेल ते मागितलं जात आहे व त्यांची फीशी पूर्णपणे माफ करण्यात यशस्वी होत आहेत. आता याच्यामध्ये तुमचं जर महसूल मंडळ पात्र असेल तर तुम्ही सुद्धा याची चौकशी करू शकता. तुमच्या शाळेमध्ये असेल, तुमच्या कॉलेजमध्ये असेल तर त्या ठिकाणी चौकशी करून तुमचं जे काही आधार कार्ड असेल, शेतकरी असल्याचा दाखला म्हणजे जे काही प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर, किंवा तुमच्या शाळेची जी काही आयडेंटिटी कार्ड असेल ती आयडेंटिटी कार्ड तुम्हाला त्या कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जमा करणं महत्वाचं आहे. तर जे जे विद्यार्थी याच्यामध्ये पात्र आहेत तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी या योजनेचा किंवा या सवलतीचा अवश्य लाभ घ्यावा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं महत्वाचे अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.